आज आमचे गुरुवर्य मार्गदर्शक आदरणीय शिवराज मोटेगावकर सर त्यांचा वाढदिवस असतो. आप- आज पाच मे रोजी दरवर्षी आम्ही या ठिकाणी विठ्ठलाला साकडं घालतो की सरांना दीर्घायुष्य लाभो, त्यांना चांगलं आरोग्य लाभो, असे दुग्धाभि अभिषेक करून दरवर्षी आम्ही प्रार्थना करतो. त्याचबरोबर वृद्धाश्रम येथे अ, वृद्धांना मिष्टान्न भोजन असू द्या, विविध सामाजिक उपक्रम या वाढदिवसाच्या निमित्तानं आम्ही दरवर्षी सालाबादप्रमाणे राबवत असतो. खरं तर मोटेगावकर सर हे गेले कित्येक वर्षापासून विद्यार्थ्यांना दैवत मानून आपलं काम करत असतात. हजारो डॉक्टर, इंजिनियर घडवण्याचं काम मोटेगावकर सरांनी या महाराष्ट्रासाठी केलेलं आहे. असं सह्याद्रीच्या उंची एवढं काम करणारे एक शैक्षणिक क्षेत्रामधील आदर्श व्यक्तिमत्व म्हणून आम्ही मोटेगावकर सरांकडे नेहमीच पाहतो. आम्हाला नेहमीच सर प्रेरणा देत असतात की विद्यार्थ्यांसाठी काहीतरी केलं पाहिजे, विद्यार्थ्यांच्या भवितव्यासाठी आपण झटलं पाहिजे. विद्यार्थ्यांना दैवत मानून नेहमी सर काम करत असतात. त्यांच्या आर सी सी क्लासेसच्या माध्यमातून आज अ, महाराष्ट्रामध्ये नव्हे तर पूर्ण देशामध्ये प्रत्येक कानाकोपऱ्यामध्ये डॉक्टर निर्माण केले अ, जात आहेत. नुकताच काल नीटची परीक्षा झाली, तर या परीक्षेमध्ये सरांचे विद्यार्थी नक्कीच घवघवीत यश संपादन करतील अशी मी पांडुरंग चरणी प्रार्थना करतो आणि सरांना मी दीर्घायुष्य लाभो अशी आमच्या सर्व गादेगावकरांच्या वतीनं, सर्व मोरे परिवाराच्या वतीनं मनापासून या ठिकाणी शुभेच्छा देतो.
मोटेगावकर सर आणि लातूर पॅटर्न एक समीकरण आहे. खरं तर एका दुष्काळी जिल्ह्याला लातूर पॅटर्न या नावानं जगामध्ये किंबहुना आपल्या देशामध्ये ज्यांनी नाव करून दिलं, त्या मोटेगावकरांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं ते त्यांना शुभेच्छा देण्यासाठी, दीर्घायुष्य लाभो यासाठी मोटेगाव ज्युनियर कॉलेज आणि पब्लिक स्कूल गादेगाव यांच्या वतीनं आणि शिवरत्न ज्युनियर कॉलेज गादेगाव यांच्या वतीनं प्रत्येक वर्षीच अ, मिष्टान्न भोजन असेल, विविध कार्यक्रम घेतले जातात. येणाऱ्या काळ्या काळामध्ये सुद्धा मोटेगावकरांच्या माध्यमातून गादेगाव येथे श- अ, मोटेगावकर ज्युनियर कॉलेजची भव्य अशी वास्तू उभारली गेलेली आहे. त्या ठिकाणी मोटेगावकर सर आणि त्यांच्या टीमच्या मार्गदर्शनाखाली भव्य असं शिक्षणाचं दालन उभं होतं आहे आणि त्या ठिकाणचं गादेगाव येथील सुद्धा ते एक अ, लातूर पॅटर्नाच्या नावाखाली चालणारं एक अ, सुसज्ज असं युनिट म्हणून पुढं येईल आणि मोटेगावकर सरांना शुभेच्छा देतो.